बरोबर आहे.
स्टाईन पण काय म्हणतात की मधमाशी नाही राहिली तर माणसाचं पण चार वर्षात अंत होईल.
टोप. हो.
मधमाशी संरक्षण व संवर्धन याबाबत सहाय्यक वनसंरक्षक vanvibhag निवृ सेवानिवृत्त मान्य श्री संजय मारणे साहेब यांनी आज पुण्यातील एका प्रदर्शनात ही माहिती आपणास सांगितली. त्याचा हा भाग आपल्यासाठी.
फॉर्म भरायचा माहिती
आपलं?
मारणे, मी रिटायर्ड forest ऑफिसर आहे, संजय मारणे.
अच्छा. आणि हे तुम्ही ट्रेनिंग देता का काय, कसं क्लास?
ट्रेनिंग पण देतो, प्रॉडक्ट पण आपण देतो, प्रॉडक्ट पण आहेत.
काय प्रोडक्ट?
त्याच्यामध्ये प्रॉडक्ट आहे पोलन.
बोला.
हां, हे पोलन जे आहे ते विटॅमिन्स आणि प्रोटीन्स आपल्याला शरीरात मिळतात.
अच्छा.
त्याची हे ग्रॅन्युअल्स आहेत, हे त्याचं कॅप्सूल्स आहेत.
हं, हं. हं, हं.
सकाळी एक आणि संध्याकाळी जेवणाच्या आधी अर्धा तास घेतलं तरी हरकत नाही. त्यानंतर त्याचीच क्रश केलेली ही पावडर आहे पोलनची. त्यानंतर हे प्रोपोलिस आहे, जे आपण टूथपेस्ट दररोज सकाळी ब्रश करताना वापरतो, त्याच्यामध्ये हे वापरतात प्रोपोलिस. आणि सगळं made by honey bees, manmade नाही आहे काही. ठीक आहे. आणि हे जे आपण रूट कॅनल करतात डेंटिस्ट लोक, डेंटिस्ट लोक रूट कॅनल केल्यावरती त्याला जे शेवटचं फिलिंग करतात कीड लागू नये ते हे प्रोपोलिस त्याचा यूज असतो.
हं. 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 अच्छा.
ठीक आहे. त्यानंतर ही रॉयल जेली आहे. ही रॉयल जेली आहे. ही रॉयल जेली ही साधारण मधमाशी जी क्वीन राणी आहे तिला वाढवण्यासाठी ह्या रॉयल जेलीचा फार उपयोग होतो, कारण आयुष्यमान वाढतं रॉयल जेली खाल्ली.
हां.
त्यानंतर रॉयल जेलीमधनं इम्युनिटी पॉवर वाढते आणि तजेलपणा राहतो, माणूस फ्रेश राहतो. जे मोठमोठे जे उद्योजक असतील किंवा अजून अभिनेते असतील ते हे निश्चित इंटेक करतात.
तुमचे प्रोडक्ट कुठे अवेलेबल असतात लोकांना?
नाही, माझ्याकडे कॉन्टॅक्ट नंबर आज आहे, त्या ठिकाणी तुम्हाला मिळते. नंतर हे त्याचप्रमाणे हे honeybee जी पे बॉक्स आहे, त्या हनीबीच्या बॉक्समध्ये ह्याला ब्रूड चेंबर म्हणतात, राईट.
तुमचं हं. हं.
ब्रूड चेंबर असतो आणि ह्याच्यामध्ये हे असे पोळे तयार होतात.
हं.
राईट. हे पोळे तयार होतात तर ह्या पोळ्यांमधनं तुम्हाला सगळ्या प्रकारच्या त्यामध्ये अंडी, पिल्लावळ वगैरे सगळे असते. वरच्या बाजूला हा व्हाईट कलर आहे, तिथं फक्त honey असतं.
हं. अच्छा.
ठीक आहे. तर ह्या ह्या ठिकाणचा honey गोळा होतो आणि खाली सगळ्यांना पिल्लं असतात, अंडी पिल्लं. एका दिवसाला एक अंड मधमाशी, राणीची मधमाशी, ती दोन ते अडीच हजार अंडी घालते. सगळ्यात विशेष बाब आहे आणि ती एकदाच मेटिंग करते पण आयुष्यभर तिला अंडी घालण्याचं प्रजनन क्रिया तिच्याकडे प्राप्त होते.
हं. हं.
आणि जो कोणी ड्रेन ड्रोन जो असतो नर, त्यांनी जर तिच्याशी मेटिंग केलं तर ते हंड्रेड पर्सेंट त्याच दिवशी तिच्याशी मेटिंग झाल्यानंतर तो मरून जातो.
हं. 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 हं.
हा सगळ्यात महत्त्वाची विशेष बाब आहे. ठीक आहे. हे सगळं एक याच्यामध्ये ह्या सगळ्या ज्या मधमाशा असतात ते साधारणतः पंधरा ते वीस हजार असतात
पंधरा ते वीस हजार.
मधमाशा असतात. ह्या इकडनं इन्सर्ट होतात. ही कॅप म्हणजे जे आहे gate, queen gate, queen gate हे आपल्याला काढता पण येतं.
हम्म. हम्म.
काय क्वीन गेट आहे हे राणी माशी निघून जाऊ नये म्हणून. राणी माशी मोठी असते वर्कर बी पेक्षा, म्हणून त्या दृष्टीने आपण ते सगळं हे क्वीन गेट ठेवतो.
हम्म. हम्म.
जर तुम्हाला मायग्रेशन करायचं असेल काय, तर मायग्रेशन करायचं असेल तर हे तुम्हाला उलटं टाकायचं.
अच्छा.
जर पेटी शिफ्ट करायची असेल, या तुम्हाला तिकडनं दिसत नाही असं, म्हणजे ती पेटी म्हणजे कुठेही ट्रान्सफर करायची असेल पेटी, फक्त ती पेटीचं मायग्रेशन करायचं असेल तर ती फक्त रात्रीच्या वेळेस क्लोज करायचं आणि रात्रीचं मायग्रेशन करायचं.
हां हां.
लक्षात, म्हणजे आपल्याला ते दुसऱ्या दिवशी सकाळी जिथं स्पॉट असेल त्या ठिकाणी ती जाऊन पेटी उघडावं लागते. आणि मग ती ज्या माशा आहेत त्या जी पी एस रिडिंग घेतात. जी पी एस रिडिंग घेऊनच पुढे त्या रिटर्न येताना घरी येतात. जसं आपण आपल्या घरी जातो त्याचप्रमाणे त्यांना पण
आणि या अ, पेटीला खर्च किती येतो म्हणजे?
साधारणतः आठ एक हजार रुपयेपर्यंत मधमाशांसहित येतो.
अच्छा, मधमाशाच आहे.
आणि याच्यामध्ये दुसरी पण एक स्टिंगलेस बी आहे जी न चावणारी मधमाशी आहे.
हम्म, हम्म.
काय याला सिराना इंडिका म्हणतात, पण दुसरी एक स्टिंगलेस बी आहे. तर स्टिंगलेस बी ही न चावणारी मधमाशी आहे. आणि त्याचं जे आहे पेटी नाही ठेवली, ह्या अशा प्रकारचा बॉक्स असतो छोटा, ठीक आहे. आणि ह्या त्याच्या आतमध्ये अशा, तर इथे तुम्हाला honey दिसत असेल बघा, madh.
हम्म.
हां, इथे हे अंडी पिल्लावळे आणि हे पोलन. तर ह्यामध्ये साधारणतः अडीचशे ते पाचशे ग्रॅम याच्यापेक्षा जास्त madh निघत नाहीये. तर तो madh साधारणतः कॅन्सरसाठी वापरला जातो आणि त्याची कॉस्ट चार हजारापासून दहा हजारापर्यंत मार्केटमध्ये.
मग अशा किती पेट्या ठेवाव्या लागतील लोकांना म्हणजे सर?
नाही, it depends, म्हणजे तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला madh गोळा करायचा आहे का पॉलिनेशन, कारण मधमाशी ही पॉलिनेशनसाठी फार महत्वाची आहे आणि पॉलिनेशन हेच सद्यस्थितीमध्ये इम्पॉर्टंट आहे.
हां.
madh हा वेगळी बाब आहे काय, पण पॉलिनेशन इम्पॉर्टंट आहे.
बरं.
जर मधमाशीच राहिली नाही तर अल्बर्ट स्टाईन पण काय म्हणतात की मधमाशी नाही राहिली तर माणसाचं पण चार वर्षात अंत होईल.
हम्म. बरोबर आहे. टोप. हो.
ठीक आहे, ह्या सगळ्या बाबी सर अशा आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला एक अजून एक गोष्ट,
मग इथे ते हम्म.
आणि हे नंतरचं honey चेंबर, हां मधमाशीचं हे चेंबर आहे. याच्यामध्ये वर खाली त्यांचं ब्रूड चेंबर आणि हे honey चेंबर.
हम्म.
त्या honey चेंबरमध्ये मग madh तयार होतो इथे. जे आता कालची जशी खाली जशी पोपडी टाक दाखवली तुम्हाला त्याप्रमाणेच तो madh येतो तयार होतो.
हम्म.
पाटील साहेब आत या.
काय तर नाही, ते पण बी किपर्स आहेत काय, आणि त्यांच्याकडे अशा मधपेट्या आहेत आणि त्यामुळे हे आहे.
अच्छा.
त्यानंतर हे तुम्हाला <clears throat> हे वरचं कव्हर आहे, हे जे ठेवलेले होल्स आहेत हे त्यांना थोडंसं आर्द्रता जी आहे आपली काय टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी, हवा येण्या जाण्यासाठी म्हणून ते आपण ठेवलं जातं.
हं. हं, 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 हं.
आणि ही जी आहे ही बी वेल ही आपल्याला प्रोटेक्शनसाठी, म्हणजे ह्याच्यावर काम करण्यासाठी पण म्हणजे जर ज्या दिवशी आपल्याला काम करायचं असेल आठवड्यातनं एकदा, तर त्यावेळेस ह्या बी वेलचा वापर करून आपल्याला ते काम केलेलं तर उत्तम राहतं, म्हणजे आपल्याला ती बाईट करणार नाही.
हं. चावून हं.
त्याचप्रमाणे इथे हे तुम्हाला स्नूकर दाखवलेलं आहे. हे सगळे साहित्य आहेत, आवश्यक साहित्य जे आहेत ते इथे आहेत.
हं.
की जे स्नूकर आहे ज्याने मधमाशीच्या पेटीवर जर आपण धूर मारला तर आपल्याला ते चावत नाही आणि त्या थोड्या अंधाऱ्या होतात, म्हणजे त्या बाईट करण्यासाठी.
हो.
तसं इकडे पण बाकीचे टूल्स सगळे ठेवले
हं. ढगाळ वातावरणात अ, चावण्याची शक्यता जास्त असं म्हणतात.
जास्त. आणि जर सगळ्यात महत्त्वाचं, जसं आता अजिंठ्याला गेले तीन दिवस झाले आता हल्ला चाललेला आहे आणि तिथं पण मधमाशा काढण्यासाठी मलाच तिथल्या आर एफ ओने आता पत्र दिले, आर्किओलॉजी आणि यांनी.
हो. सिंहगडावर पण झालं. हं. अच्छा.
तिथे पण आम्ही आता बहुतेक करून ह्या दोन तीन दिवसात जाऊ. तर तिथे लोकांचं सगळ्यात महत्त्वाची प्रिकॉशन्स काय घेतली पाहिजे की कोणी दगड नाही मारला पाहिजे, ठीक आहे.
बरोबर.
सेकंड, गोंगाट नाही केला पाहिजे किंवा मोठमोठ्याने स्पीकर किंवा काय असतील तर ती लावली नाही पाहिजे.
हं, हं.
स्प्रे, अत्तर, परफ्यूम हे नाही लावले पाहिजे.
हं.
तर ह्या सगळ्या ज्या बाबी आहेत ह्या कटाक्षाने तिथं पाळल्या तरच मला वाटतं आपल्याला मधमाशी जसं आपण कोणाला त्रास देत नाही तसं त्या पण कोणाला त्रास देत नाहीत. तिला नाईलाज असतो, जर तुम्ही त्रास दिला ती निश्चित तुमच्यावरती डंक करते.
तिला अनैसर्गिक बाबी आवडत नाहीत.
हां, बरोबर.
येस येस, अनैसर्गिक बाबी. आपण मी गेले चार पाच वर्ष हे अवेअरनेसचं काम करतो. शाळेतील विद्यार्थ्यांना कॉम्पिटिशन घेतो फक्त मधमाशीवर, ज्याच्यामध्ये चित्रकला, रांगोळी, एसे रायटिंग, डिबेटिंग आणि सेल्फी अशा प्रकारच्या स्पर्धा घेऊन त्यांच्यामध्ये अवेअरनेस निर्माण करतो आणि मग त्यांना थोडी माहिती देऊन कॉम्पिटिशन घेतल्यावर त्यांना सर्टिफिकेट आणि पण ट्रॉफीज देतो. त्याचप्रमाणे काही शेतकऱ्यांमध्ये पण मेळावे वगैरे घेतो जाऊन. ॲग्रिकल्चरशी थोडंसं टाईप केलेलं आहे की त्यांच्याकडे ज्या दिवशी मेळावा असेल तर त्यांची सगळे आधी, कारण ते महत्त्वाचं आहे की विषमुक्त शेती म्हणजे रसायनमुक्त शेती, कारण ते जर पेस्टिसाईड किंवा केमिकल्स मारत राहिले, म्हणून ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट सांगते आता की बाबा तुम्ही पेस्टिसाइड्स किंवा केमिकल्सचा वापर कमी करा, कारण शेतीचं उत्पादन जर वाढवायचं असेल तर आपल्याला साधारणतः याच्यामध्ये मधमाशी ही उत्पादन वाढत वाढवते, पस्तीस ते चाळीस टक्के मधमाशी उत्पादन वाढवते रेग्युलर उत्पादनापेक्षा जर मधमाशी तिथं असेल तर. तर ह्या दृष्टीने त्यांचं लेक्चर झाल्यानंतर मी माझ्या मधमाशीवरचा अवेअरनेस तिथे मी देतो. हा एक उपक्रम आहे. त्यानंतर दुसरा आहे की ज्या ज्या ठिकाणी बी कीपर्स आहेत, म्हणजे मधमाशी पालक आहेत, आणि ज्या ठिकाणी आपल्याला स्नेक फ्रेंड्स आहेत, मी forest ला असले होतो त्यामुळे जे स्नेक फ्रेंड्स आहेत माझ्याकडे पाच ते साडेपाच हजार स्नेक फ्रेंड्स मला अटॅच आहेत ग्रुपमध्ये.
अच्छा.
तर त्या स्नेक फ्रेंड्सला जसं स्नेक वाचवत आहेत तसं मधमाशी पण ते वाचवू शकतात, कारण त्यांच्याकडे तेवढं डेअरिंग आहे. म्हणून त्यांना सुद्धा अवेअरनेस करून आता मधमाशी पालन करणे तसेच मधमाशी वाचवणे हा एक त्यांना एक चांगला उपक्रम मी हाती घेतलेला आहे. आणि त्याच्यासाठी सी बी आर टी जे आपण मगाशी म्हणत होतो, तर सी बी आर टीच्या माध्यमातून वीस मे जागतिक मधमाशी दिवस होता, त्या दिवशी पंधरा बी कीपर्स म्हणजे जे मधमाशी पालक होते ते आणि पंधरा स्नेक फ्रेंड्स यांना आपण पुरस्कार दिलेले आहेत. म्हणजे वन्यजीव पुरस्कार हा आपण स्नेक फ्रेंड्सला दिलाय आणि मधुमित्र पुरस्कार हा आपण बी कीपर्सला दिला. असे तीस लोकांचा मी सर यावेळेस सत्कार वगैरे केलेला आहे. आणि या <clears throat> आणि त्याचप्रमाणे सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे मनोज कुमार साहेब आहेत बी मधुमक्खी केंद्राचे, तर त्यांनी पण आम्हाला त्या दिवशी मला चांगलं काम करतो म्हणून आम्हाला ते सर्टिफिकेट पण त्यांनी दिलेलं आहे. Yes, thank you.
Thank you.